हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आता सकाळचे 8:30 वाजलेत आणि माझं पूर्णपणे किचन ओटा ते सर्व क्लीन झालेलं आहे. माझा स्वयंपाक झाला आहे, बाकी सर्व घरातली कामं देखील आवरून घेतलेली आहेत आणि मी देखील रेडी झालेली आहे. आणि आज आम्ही चाललेलो आहोत गावाला. तर मी आणि पिलू आम्ही दोघंच जाणार आहोत, हे काही येणार नाहीत कारण यांचं थोडंसं काम आहे त्याच्यामुळं. आणि मी आणि पिलू आम्ही दोघंजणं बसने जाणार होतो सकाळच्या, परंतु मग बप्पूचा रात्री कॉल आलेला म्हणजे भावाचा, आणि मग वहिनी ते देखील येणार आहेत लग्नाला. तर मग त्याचं असं म्हणणं पडलं की तुम्ही सगळे एवढे बसने येण्यापेक्षा मी तुम्हाला घ्यायला येतो मोठी गाडी घेऊन. तर कारण तो 2-3 दिवसापूर्वीच गेलेला, त्याच्यामुळं त्याला मग त्रास नको म्हणून मी तरी म्हणत होते की नको आम्ही बसने येतो, परंतु मग त्याचंही बाळ छोटं आहे आणि मी आणि पिलू फर्स्ट टाईम बसने जाणार होतो, कारण आमची गाडी घेतल्यानंतर आम्ही घरी गेलेलोच नाही दोघं जण तरी. तर आज खूप वर्षानंतर चाललेलो आहोत दोघंच जण. आणि या इथं मी बॅग वगैरे पॅक करून ठेवलेली आहे. तर आता आम्ही जाऊया थोड्या वेळात, कारण तो येतच असेल. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर झाडांना पाणी वगैरे दिले, जे इंडोर प्लांट आहेत ते देखील काल छान धुवून त्यांना देखील पाणी वगैरे सर्व काही देऊन ठेवलेलं आहे. यांचा स्कूलचा म्हणजे टिफिन दिला आहे, रात्रीचं जेवण बनवून ठेवलं आहे. म्हणजे सकाळी खूप लवकर उठलेली मी आणि सकाळपासून कामच करते. तर आता मी बसले म्हणजे निवांत, म्हटलं थोडासा व्हिडिओ घेऊया. तर आता आम्ही निघतोय.
त्यानंतर लगेचच आम्ही खाली निघालो, कारण पिल्लूच्या मामाचा कॉल आलेला की मी काही वरती येत नाही, तुम्हीच बॅग घेऊन खाली या. जर वरती गेलो तर 15-20 मिनिट म्हणजे आरामात जातील, त्यापेक्षा आपण उन्हाच्या अगोदर निघूया. तर आम्ही खाली गेलो आणि 1 मिनिटामध्ये लगेचच पिल्लूचा मामा आलेला. तर पिल्लू खूप खुश होता आणि अगदी आनंदाने फिरत होता. त्यानंतर मग अंशुला त्यांना सर्वांना घेतलं आणि आम्ही निघालो म्हणजे गावाकडच्या दिशेने. तर या इथं पिल्लूच्या मांडीवरती अंशू बसलेला आणि बरेच महिन्यानंतर म्हणजे तरी 2-1 महिने झाले असेल, कारण त्याच्या बड्डेला गेलो, त्यानंतर आमची आणि त्याची काही भेट नव्हती. तर पिल्लू कंटाळलेला म्हणून मामाच्या मांडीवरती गेला अंशूला. तर अंशू मस्त स्टेअरिंग फिरवत होता. त्यानंतर CNG भरायचा होता, तर पेट्रोल पंपवरती उतरल्यानंतर देखील या तिघांची मस्ती चालूच होती. तर या इथं तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी गर्दी होती आणि अंशू झोपेतून उठवला तरी देखील तो रडला वगैरे अजिबात नाही.
CNG का? आम्ही घरी पोहोचलो, 1:30ला घरी पोहोचलो. तर तुम्ही पाहू शकता गावाकडे इतकं भयानक ऊन आहे, म्हणजे अगदी चमकतंय आणि दुपारची वेळ होती त्याच्यामुळं आणखीनच जास्त ऊन जाणवत होतं. माझं खूप जास्त डोकं दुखत होतं, त्याच्यामुळं मग मी झोपून घेतलं. त्यानंतर आम्ही तयार वगैरे झालो आणि लॉन्सला गेलो, कारण हळदीचा कार्यक्रम लॉन्सलाच होता. तर सर्वजण आम्ही घरातले आवरून वगैरे गेलोत. तर या इथं लेकरांची मस्ती बऱ्यापैकी चालू होती आणि समोर जो टोपीवाला आहे तो नवरदेव आहे, माझा चुलत भाऊ. ते देखील आमचीच वाट पाहत होते आणि थोड्या वेळासाठी थांबले देखील होते. तर यासाठी म्हणजे हळदीसाठी मी ऑरेंज कलरची साडी घातलेली तरी, आणि हे आहेत वहिनी, त्याचबरोबर माझी एक फ्रेंड देखील जी बालमैत्रीण आहे ती देखील भेटलेली. आणि त्यानंतर मग पुढचे कार्यक्रम सुरू झालेले आहेत. तर या इथं साखरपुड्याच्या अगोदर जी पूजा वगैरे असते त्यासाठी सर्वजण बसलेले होते आणि इकडं हळदी कुंकू वगैरे लावण्याचा देखील कार्यक्रम चालू आहे. आणि हे आहेत आमच्या वहिनीबाई नवीन. तर खूप मस्त स्वभाव आहे वहिनीचा देखील आणि मस्त अशा दिसत देखील होत्या. पूजेला सुरुवात झालेली आणि मी देखील शूट करत होते, परंतु इथं फोटोग्राफरची बऱ्यापैकी गर्दी होती, त्याच्यामुळे मग मी माझ्या फ्रेंडच्या मुलीला शूट करायला लावलेलं, कारण माणसामध्ये सारखं सारखं उठायला देखील व्यवस्थित वाटत नाही. तर तिने छान असं शूट घेतलेलं. तर ही आहे माझी बालमैत्रीण आणि आम्ही खूप वर्षानंतर म्हणजे अगदी 3-4 वर्षानंतर भेटलेलो आहोत आणि तिच्याच मुलीने बऱ्यापैकी शूट वगैरे घेतलेलं आहे. आणि इथं बाप्पू आणि वहिनी आता पूजेसाठी बसलेत. तर प्रत्येक भागानुसार पूजेचे जे काही नियम आहेत किंवा ज्या विधी वगैरे आहेत त्या वेगवेगळ्या असतात. तर पहिले देखील आमच्याकडं म्हणजे फक्त जेंट्स लोकच पूजेला बसवायचे, परंतु आता ब्राह्मण काका म्हणजे जोडीला बसवत आहेत पूजेसाठी. तर या इथं आता हा नवरदेव आलेला आहे. तर नवरदेवाचं देखील फोटोशूट वगैरे चालू आहे आणि अगदी छान स्वभाव आहे त्याचा देखील, अगदी मनमिळावा आहे आणि अबोल आहे, म्हणजे जास्त तो बोलत देखील नाही, शांत आहे. तर ते देखील व्यवस्थित पूजा वगैरे करून घेतील आणि त्यानंतर मग साखरपुडा होईल, एंगेजमेंट. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. एंगेजमेंटसाठी नवरी पुन्हा रेडी होऊन आलेली आणि साडी वगैरे वेगळी घातलेली, कारण ही असेल साखरपुड्याची साडी असं आम्ही गृहीत धरलेलं आणि तीच होती. तर साड्या देखील मस्त चॉईस केलेल्या आहेत, म्हणजे वेगळं काहीतरी, जे रेग्युलर साड्या वगैरे असतात त्या काही घेतलेल्या नव्हत्या त्यांनी. आणि आता ओटी भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर पलीकडे बसलेली आहे ती आहे माझी बहीण, चुलत बहीण, आणि ही माझी मैत्रीण वहिनीची ओटी भरत आहे. आणि वहिनी अगदी हसतमुख आहे, म्हणजे कायम त्यांचा हसरा चेहरा आणि कायम हसतच असतात, कोणी काहीही बोललं तरी त्या हसत होत्या.
तर त्यानंतर आता मी गेलेली आहे ओटी भरण्यासाठी, परंतु माझं शूट घ्यायच्या वेळेस म्हणजे ना आरू, माझ्या मैत्रिणीची मुलगी जी आहे ना आरोही कार्या काहीतरी नाव होतं, तर तिला म्हणजे जागा नव्हती, त्याच्यामुळं व्यवस्थित शूट आलेलं नाही. तर मी देखील या इथं वहिनीला हळदी कुंकू लावून त्यांना थोडंसं औक्षण करून त्यांची ओटी भरणार आहे. आणि म्हणजे माझी आणि त्यांची काही ओळख वगैरे अजिबात नाही किंवा बोलणं देखील झालेलं नाही, परंतु त्या लगेचच हसल्या. म्हणजे स्वभाव माणसाचा पाहता क्षणी लगेचच ओळखू येतो. तर अगदी स्वभाव देखील मस्त आहे. आणि या इथं आता म्हणजे 5-7 ब्राह्मण काकांनी सांगितलं किंवा 11 अशा बायकांनी ओटी भरून घ्या. तर बराच वेळ ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू होता. आणि आता नवरदेव देखील आलेला, म्हणजे दोघांना सोबत बसवलेलं, त्यांना हार वगैरे घातला आणि त्यानंतर पुढचे जे काही विधी वगैरे असतील ते सर्व काही करून घेतील. तर या इथं मला वाटतं ते हार वगैरे घालतायत ते नवरीचे मामा मामी होते असा एक अंदाज होता.
तशी जा घेऊन इथं जा समोर, अशी काढून आणायची. हा?
हा, दोन सगळे दोन ताटं करायचे हळदीचे.
दिसले.
हळदी ताटे तयार ठेवा.
दिसतंय आता.
मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतनं हरिः. सोन्याची अंगठी नवरीच्या हातात, नवरीची नवरीच्या हातात, अगोदर नवरी घालेल. चांगलं बहिणीला.
त्यानंतर
अगोदर तू उजव्या हातात नवरी घालेला लागलं, उजव्या हातात अनामिका दे, अनामिका. आपण करंगळी शेजारचं बोट. चला, एंगेजमेंटचा कार्यक्रम सुरू होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. अनामिका ते अनामिकाच्या करंगळी शेजारचं बोट आहे ना, बरे करू नका. बोट कोणतं आहे? अनामिकाच्या करंगळी शेजारचं. डावा हात अनामिका, डावा हात.
तुला मी केव्हाची शोधत होते बाळा. तर आता सुरुवात झाली हळद लावण्यासाठी आणि हळदीला खूप जास्त लेट झालेलं, कारण 10 वाजले होते हळद लावायच्या वेळेस. त्यानंतर देखील 1-1.5 तास म्हणजे जाणार होता, कारण सर्व बायका हळदी वगैरे लावून घेणार होत्या. आणि पिवळ्या साडीवाली जी आहे ती आहे चुलती, तर त्यांच्याच मुलाचं लग्न आहे आणि ह्या दोघी म्हणजे वरमाई आहेत. तर आता दोघी हळद वगैरे लावून घेत आहेत. ब्राह्मण काका गेले होते, त्यांनी ज्या बायकांच्या नावाची हळद निघलेली आहे त्या बायकांची नावं सांगितली आणि त्यानंतर ते निघून गेले, कारण सर्व पूजा वगैरे झालेल्या असतात. आणि या इथं मस्त अशा ह्या वरमाया हळदी लावत आहेत. तर त्यांचा फोटो वगैरे देखील काढणं चालू होतं, त्याच्यामुळे त्या बराच वेळ थांबलेल्या. आणि त्यानंतर मग इथं मंडवळ्या वगैरे बांधून घेत आहेत. आणि
ते आता काढून कुठं ठेवायचे?
हाताला गाल नका धरू. ताई सीमाचा काढा फोटो. इकडे बघा रे. हाताला लावा, चला पायाला नका लावा, हाताला लावा.
हळद वगैरे लावून झाल्यानंतर जे कोणी हळदीला आलेले होते त्यांच्यासाठी जेवण होतं. आणि आता रात्रीच्या वेळेस म्हणजे त्यांनी काही टेबल खुर्च्या वगैरे काहीच लावलेलं नव्हतं, खाली बसवलेले. त्यानंतर मग सुरुवात झाली फोटोशूटला. जे कोणी जवळचे जवळचे आहेत ते आणखीन जास्त वेळ थांबलेले, म्हणजे घरचे लोक. आणि इथं अंशू झोपलेला, पिलूची तर आणखीन देखील मस्ती चालूच होती. घरी येण्यासाठी आम्हाला डायरेक्ट 12 वाजले. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thank you.